अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, एकतीस जुलै बुधवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे या आषाढ महिन्यातील शेवटची कामिका एकादशी. बघा, कामिका एकादशी जी आहे ही कामना पूर्ण करण्यासाठी म्हणजे इच्छित मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जसं की वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात, प्रत्येक महिन्यात एकूण दोन एकादशी असतात. आषाढ महिन्यातील प्रत्येक एकादशी ही विशेष महत्त्वाची असते. पंधरा दिवसांपूर्वीच आषाढी एकादशी होती, ज्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असं म्हणतो. ही एकादशी प्रत्येकाच्या घरात मोठ्या उत्साहाने साजरी केली. या एकादशीच्या दिवशी आपण असंख्य व्रत, सेवा, वैकल्य सगळं केलं. बघा, प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीनंतर म्हणजे देवशयनी एकादशीनंतर पुढची जी एकादशी येते तर ती कामिका एकादशी असते आणि ही एकादशी देखील आषाढी एकादशी इतकीच महत्त्वाची असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला या एकादशीच्या दिवशी फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, घरातील दरिद्रता संपेल आणि घरामध्ये भरभराट येईल. बघा, एकादशीचं व्रत तुम्ही केलं नसेल, इच्छा असूनही काही सेवा करता आली नसेल तर आज रात्री झोपताना ही सेवा आवर्जून करा, कारण या सेवेने संपूर्ण व्रताचं फळही लाभेल, भगवान श्री विष्णूंची कृपाही प्राप्त राहील, अखंड घरात लक्ष्मी स्थिर राहील आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अत्यंत प्रभावी सेवा सांगत आहे, एकादशीची ही खास सेवा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, याच्यासाठी आपल्याला रात म्हणजे रात्री बाराच्या आत कधीही, आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता, बारा वाजता, कधीही फक्त बाराच्या आतमध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तांदळाचे दाणे, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. हे तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. मोजून तुम्हाला एकशे आठ तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. एकशे आठ तांदूळ अख्खा असला तर उत्तम, जसे असतील तसे आता घ्या. बासमती तांदूळ असेल तर चांगला राहील, कारण तो अख्खा असतो. ठीक आहे, हा उपाय तुम्ही देवघराच्या समोर बसून करू शकतात, घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये शांत निवांत ठिकाणी बसून करू शकतात, पण देवघराच्या समोर बसलात तर उत्तम राहील. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर एकशे आठ तांदूळ बरोबर मोजून एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एक सफेद रंगाचा किंवा एक लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा कागद घ्यायचा. कागद घ्या, कापड घेतलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले हा कापड कापडाचा तुकडा किंवा कागदाचा तुकडा आपल्या समोर ठेवायचा. देवघरात बसलेला असाल तर देवघराच्या समोर तो ठेवून द्यायचा. एक तांदळाचा दाणा घ्यायचा. या तांदळाच्या दाना दाण्याला एक किंचित हळद घालावायची. एका वाटीत थोडीशी हळद घ्या, थोडीशी हळद त्या तांदळाच्या दाण्याला लावायची. तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा किंवा या दोन बोटांमध्ये घेतला तरीही चालेल. मनात असणारी इच्छा, मनोकामना व्यक्त करायची आणि त्यानंतर एक वेळा फक्त विष्णूंचा मंत्र म्हणायचा. बघा, एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे, लक्षात ठेवा. आणि या दिवशी भगवान श्री विष्णूंना ज्या सेवा कराल त्या सगळ्या सेवा लाखात एक असतात. म्हणून तुम्हाला इच्छा, मनोकामना व्यक्त करायची आहे, कारण आज कामिका एकादशी आहे आणि त्यानंतर तुम्हाला विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे. नित्यसेवेचं जर तुमच्याकडे असं पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पस्तीस थर्टी फाय पेज नंबरवरती हा मंत्र आहे. ज्यांच्याकडे पुस्तक नसेल तर त्यांनी <clears throat> मी सांगते मंत्र तो व्यवस्थित ऐका, लिहून ठेवा आणि त्या पद्धतीने म्हणा. विष्णूंचा मंत्र आहे श्री वत्स्य धारायण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. श्री वत्स्य धारायण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. श्री वत्स्य धारायण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. पुन्हा ऐका, श्री वत्स्य धारायण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. अत्यंत साधा सोपा मंत्र आहे. बऱ्याच वेळा कमेंट येतात, ताई मंत्र लिहून द्या, पण आपले व्हिडिओ एडिटेड नसतात, त्याच्यामुळे मी ते मंत्र जे आहे ते स्क्रीनवरती दाखवू शकत नाही. ठीक आहे, तरी पुन्हा एकदा सांगते, <clears throat> श्री वत्स्य धारायण वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. ठीक आहे, हा मंत्र म्हणायचा आणि तो तांदळाचा दाणा जो आहे तो त्या कागदावरती ठेवायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, हळद लावायची, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, इच्छा मनोकामना व्यक्त करायची, तो तांदळाचा दाणा त्या कागदावरती ठेवून द्यायचा. असे एकशे आठ तांदळाचे दाणे हा एक एक मंत्र म्हणायचा. फक्त तुम्हाला मी सांगते दहा मिनिटं लागतील, फार फार दहा मिनिटं लागतील. प्रत्येक दाण्याला थोडी हळद लावायची, मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची, तांदळाचा दाणा तिथे ठेवून द्यायचा. असे एकशे आठ तांदळाचे दाणे अभिमंत्रित करायचे, समोर ठेवून द्यायचे, त्याची एक पुडी बांधायची आणि ही जी पुडी आहे, आता का कापड घेतलं असेल तर पोटली होईल आणि कागद घेतला असेल तर त्याची पुडी होईल, खाऊसारखी एक पुडी बनवायची आणि ही पुडी देवघरामध्ये भगवान श्री विष्णूंची किंवा बाळकृष्णांची किंवा श्रीरामांची मूर्ती असेल तर त्यांच्या चरणांना लावायची.
पुन्हा तुमची इच्छा असेल ती व्यक्त करायची. यापैकी कुठलीही मूर्ती नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला ही पुडी लावली तरीही चालेल. आणि तुमची इच्छा व्यक्त करायची, तिथून ती पुडी उचलायची, रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. एकादशीपासून आज हा उपाय तुम्ही केलेला आहे, एकादशीपासून सलग एकवीस दिवस ही पुडी रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आणि सकाळी उठल्यानंतर ती देवघरामध्ये माता लक्ष्मी किंवा भगवान श्री विष्णूंच्या बाजूला ठेवून द्यायची. चरणांच्या जवळ ठेवली तरी चालेल. एकवीस दिवस ज्या दिवशी पूर्ण होतील तर त्या दिवशी ही पुडी आपल्या उशीखालून काढायची आणि एकविसाव्या दिवशी यामध्ये घातलेले एकशे आठ जे तांदूळ आहेत हे एकशे आठ तांदूळ मध्यभागी घराच्या उभं राहायचं आणि घराच्या आतमध्ये गोल हे शिंपडायचे, म्हणजे स्प्रेड करायचे, आपण ज्याला म्हणतो फेकायचे. मध्यभागी उभं राहायचं आणि सगळ्या दिशांना गोलाकार हे तांदूळ फेकायचे. बघा, याने तुमच्या घरात सुख समृद्धी राहील, ऐश्वर्याची प्राप्ती होईल, घरात भरभराट येईल, बरकत होईल, कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तांदूळ, तांदळाची रेमडी ही एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्वाची असते. जेव्हा प्रत्येक तांदळाला तुम्ही हळद लावाल, हळद ही भगवान श्री विष्णूंची अत्यंत प्रिय मानली जाते. जसं माता लक्ष्मीला हळदी कुंकू प्रिय आहे तसं भगवान श्री विष्णूंना हळद प्रिय आहे. तर जेव्हा तुम्ही या तांदळाच्या दानाला हळद लावाल आणि हा दाना अभिमंत्रित करून जेव्हा देवघरामध्ये तुम्ही त्या कागदावरती अर्पण करून जेव्हा ही पुडी तुम्ही भगवान श्री विष्णूंना लावून तुमची इच्छा व्यक्त कराल आणि जो भगवान श्री विष्णूंचा सिद्ध मंत्र आहे तो म्हणाल, त्या क्षणात तुमच्या आयुष्यात भगवान श्री विष्णूंची अखंड कृपा राहील. तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. एकादशीचा खास उपाय आहे, लाखात एक उपाय आहे आणि आजची एकादशी पुन्हा लवकर परत नाहीये, त्यामुळे कुणीही ही सेवा चुकू नका, आवर्जून करा.